बीड शहराचे रहदारी ठिकाण असलेले भाजी मंडई व सरकारी दवाखाना येथून दोन चाकी वाहनांची चोरी करणारा चोर सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झाला असून त्याचा शोध पोलीस घेत आहे. रहदारीच्या सीसीटीव्ही कॅमेरा नसलेल्या जागेमध्ये ज्या मोटरसायकल उभा केल्या आहेत अशा गाड्यांच्या सीटवर बसून फोनवर बोलत बोलत गाडीला डुप्लिकेट चावी लावण्याचा प्रयत्न करून ज्या मोटरसायकलला चावी लागेल ती मोटरसायकल लंपास करतो. असाच प्रकार सीसीटीव्हीमध्ये चोरटा मोटरसायकल चोरून नेताना दिसून आला आहे. याबद्दल बीड शहर पोलीस ठाण्यात आरोपीच्या विरोधात गुन्हा देखील नोंद झाला असून बीड शहर पोलीस स्टेशन या चोरट्याचा तपास घेत आहे. जो कोणी व्यक्ती मोटरसायकल चोरट्यांची गुप्तपणे माहिती देईल त्याला बीड शहर पोलीस स्टेशन पाच हजार रुपयांचं इनाम देखील देईल व अशा इसमाची माहिती गोपनीय ठेवली जाईल असे आवाहन बीडच्या नागरिकांना बीड शहर पोलीस ठाण्याच्या वतीनं करण्यात आले आहे.
नमस्कार, मी A P I Baba Rathod, police station Beed शहर. बीड शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मोटरसायकल चोरीचं प्रमाण हे वाढलेलं आहे आणि शहरच्या हद्दीमध्ये दोन ठिकाणी स्पेशली आहेत. ते ठिकाण म्हणजे एक बीड सरकारी दवाखाना आणि दुसरं भाजी मंडई. ह्या ठिकाणी लोकांनी गाडी पार्क करताना काळजी घ्यायला पाहिजे आणि ज्या ठिकाणी कॅमेरा आहे त्याच ठिकाणी गाडी त्यांनी लावली पाहिजे. ह्या दोन ठिकाणी जे ज्या चोरी झालेल्या आहेत त्या दोन्ही ठिकाणचा आमच्याकडे C C T V camera उपलब्ध झालेला आहे. तर त्या ते कॅमेरे पाहून नागरिकांनी जर आम्हाला माहिती दिली तर त्यांना आम्ही रोख पाच हजार रुपये बक्षीस देणार आहोत आणि त्यांचं नाव आम्ही गुप्त ठेवणार आहोत. त्याचबरोबर आम्ही नागरिकांना असंही आवाहन करू इच्छितो की त्यांनी जुनी गाडी जर खरेदी केली तर त्या गाडीचे डॉक्युमेंट्स पाहूनच गाडी खरेदी करावी. ती गाडी खरंच त्याचीच आहे ज्यांच्याकडून आपण गाडी घेत आहोत त्याची आहे का चोरीची आहे ही खात्री करून त्यांनी गाडी घ्यावी, असे मी नागरिकांना आवाहन करतो.